Nashik महानगरपालिकेच्या त्रिमूर्ती चौक परिसरामधून होत असलेल्या उड्डाणपुलाच्या कामास जनतेमधून तीव्र विरोध होत आहे. हा उड्डाणपूल तयार झाल्यास पुलाखाली दारुडे, गर्दुल्ले आणि गांजा पिणाऱ्यांचा अड्डा तयार होईल आणि तसंच चेन स्नॅचिंग आणि लुटमारीचे प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढून गुन्हे घडतील अशी शंका नागरिकांनी व्यक्त केली आहे. या परिसरातील रहिवासी, व्यापारी, भाजीपाल्यांचे दुकानदार, छोटे मोठे व्यापारी, पेट्रोल पंप अशा अनेक प्रकारच्या जनतेची या ठिकाणी उपासमार होणार आहे. मनपाच्या उड्डाणपूल बांधण्याचा विचार असला तरी मनपानं तो जरूर बांधावा, परंतु या ठिकाणी रहदारीचा खरोखरच अडथळा येणार नाही अशा ठिकाणीच तो उड्डाणपूल बांधावा. सिडको परिसरापासून ते संभाजी चौक उंटवाडीपर्यंत मोठ्या प्रमाणात रहदारी नाही आणि रहदारीचा दुष्परिणामही होताना दिसत नाही. तरी या ठिकाणी हा होणारा उड्डाणपुलाचं बांधकाम त्वरित थांबावं आणि उड्डाणपूल बांधण्याचा प्रयत्न केला असता रहिवाशी, छोटे व्यापारी, भाजीपाले व्यावसायिक आम्ही रस्त्यावर येऊ आणि जन आक्रोश आंदोलन करू असा इशारा यावेळी Nashik महानगरपालिकेला देण्यात आला आहे.
मला वाटतं प्रभाग क्रमांक पंचवीस दिवे आडला सिडको परिसरातून होणारा जो पूल आहे तो प्रभाग क्रमांक बारामध्ये त्याला उतरण्यात येणार आहे. त्यासाठी आम्ही सगळे व्यापारी, रहिवासी, त्याचबरोबर छोटे मोठे उद्योजक हे माझ्याकडे आल्यामुळे मी त्यांच्या सोबत राहून Nashik शहरामध्ये जो होणारा ताण आहे, लोकांना असं वाटतं का त्या पुलामुळे खूप मोठी म-, कमी होणारी अवस्था राहील, परंतु तसा काही प्रकार नाही आहे. त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची वर्दळ नाही आहे. सिडको परिसरामध्ये वर्दळ नाही आहे, दोंदे म्हणजे या ठिकाणी दोंदे पुलावर पण वर्दळ नाही आहे, परंतु जाणून बुजून तो घाट घातलेला आहे, तर घाट घालू नये आणि त्या ठिकाणी जे आमचे खऱ्या अर्थाने व्यापारी, रहिवासी यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घ्यायला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत सांगतो. आणि आम्ही जर या ठिकाणी जर पूल जर होण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून Nashik महानगरपालिकेवर धडक आक्रोश मोर्चा काढणार आहे.
पूल जर होणार आहे, हा संभाजी चौक परिसराचा बराच मोठा एरियामध्ये राहणारे लोक, व्यापारी यांच्या व्यापाऱ्यांच्या रोजीरोटीवर आणि व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये काम करणारे जे काही कर्मचारी आहेत, ह्या कर्मचाऱ्यांच्या रोजीरोटीवर परिणाम होणार आहे.
कर्मचारी.
आता तुम्ही म्हणाल परिणाम कसा काय होणार, तर परिणाम हा साहजिकच उड्डाणपूल झाल्यानंतर खाली तळाला किंवा याला रस्त्याच्या कडेची रहदारी, वाहतूक, येणं जाणं, संपर्क याच्यावर निश्चितपणे अगदी परिणाम होणार आहे. आणि तसं होऊ नये, लोकांची तिथल्या राहणाऱ्यांचे सुद्धा याय जायचे जे काही मार्ग आहेत हे सुद्धा बदलणार आहेत, कित्येकांना लांब पडणार आहे, ते गैरसोयीचं होणार आहे, ते होऊ नये याकरता आमची सर्व संभाजी चौक एरियात राहणाऱ्या सर्व रहिवाशांची, सर्व व्यापाऱ्यांची हा गैरसोयीचा यापासून कुठल्याही प्रकारचा फायदा किंबहुना आता आर्थिक बाबत जर मी बोलू शकत नाही जास्त, थोडासा अपव्यय झाल्यासारखं होईल. त्याकरता आमची सर्वांची एकमुखाने मागणी आहे का हा जो संभाव्य घाटे साहेबांनी आता जे वर्णन केलेले आहे हा पूल कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ नये याच्याबद्दल जरूर जरूर फेरविचार व्हावा अशी आमची विनंती आहे.
जलतरण तलाव ते मायको सर्कल जवळ होणाऱ्या उड्डाणपुलाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असंही नाव देण्यात आलं असून असा ठराव नगरसेविका प्रियांका किशोर घाटे यांनी दिलाय. या संबंधित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्रिमूर्ती चौक उड्डाणपूल विरोधी कृती संघर्ष समितीनं या विरोधामध्ये निवेदन सादर केलं आहे. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.